बदलापूरकरांना आता अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तर पॅथॉलॉजीच्या सुविधा अल्पदरात मिळणार आहेत. वैद्यकीय सेवेसोबतच शैक्षणिक सेवेत मोफत U P S C, M P S C स्पर्धा परीक्षा वाचनालय आणि जिजाऊ आरोग्य क्लिनिक नागरिकांसाठी उपलब्ध असणार आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून बदलापूरकरांना ही सेवा मिळणार आहे. पालघरच नाही तर ठाणे आणि इतर ठिकाणी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या आरोग्य आणि शैक्षणिक सुविधा नागरिकांना लाभदायी ठरत आहेत. बदलापूर शहरातही जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य clinic, U P S C, M P S C वाचनालय उपलब्ध करून देण्यात आलं आहे. तर पाचशे रुपयात सोनोग्राफी आणि अल्पदरात पॅथॉलॉजी सुविधा नागरिकांना जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून मिळणार आहेत. निलेश सांबरे यांच्या मातोश्री भावनादेवी सांबरे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूरकरांना ही सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मंगळवारी या वाचनालय, सोनोग्राफी सेंटर आणि आरोग्य क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे, उद्योजक दीपक कथोरे, दिनेश कथोरे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. नक्कीच बदलापूरकरांना ही सेवा लाभदायी ठरेल, अशी माहिती मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे आणि संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी दिली आहे.
निलेश सांबरे सामाजिक काम करण्यामध्ये अग्रेसिव्ह आहेत. त्यांचं स्वतःचं युनिट पण खूप चांगल्या प्रकारचे आहेत. केवळ विक्रमगडमध्ये नाही तर शापूरमध्ये असेल, आपल्या मुरबाडमध्ये असेल किंवा बदलापूरमध्ये त्यांनी आता चांगलं काज सुरू केलं. माझ्या हस्तेच सकाळी त्यांनी उद्घाटन ठेवलं होतं, पण आज कॅबिनेट असल्यामुळं मला ताबडतोब तिकडे जावं लागलं आणि चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याचा चांगला प्रयत्न निलेश सांबरे यांनी केलेला आहे. मनापासून त्यांना शुभेच्छा.
मी आता भिवंडी लोकसभा निवडणूक लढवत असताना बदलापूरकरांना आश्वासन केलं होतं. इथली समस्या जाणली होती की इथल्या आमच्या सा सातव्या महिन्यात ताईला गरोदर असताना उल्हासनगरला ट्रेनचे धक्के खात सोनोग्राफी करायला जावं लागतं. त्याच वेळेस बघितलं की या शहरामध्ये स्पर्धा परीक्षा वाचनालय नाही, इतकंच नाही का शहरामध्ये बिल्डिंग वाढत आहेत, परंतु साधी फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आम्ही बघितली. एका घरामध्ये आग लागली होती, तिथे आम्ही भेट द्यायला गेलो तर बघितलं की तिथे फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नाही. हे नियोजन करण्यासाठी जे अधिकारी निर्माण झाले पाहिजेत त्या दृष्टीने स्पर्धा परीक्षा अभ्यासिका इतकंच नाही तर इथे रेग्युलर क्लासेसही आपण सुरू करणार आहोत. त्याचबरोबर पॅथॉलॉजीचे दर खूप मोठे आहेत. आज आपण बघतोय महागाई वाढते, गरीब गरीबच होत चाललेले आहे. अशा वेळेस अंगावर आजार काढून कुठलाही दादा, कुठलीही ताई किंवा कुठलाही बच्चू मरण पावता कामा नये, त्याचा तात्काळ उपचार झाला पाहिजे. त्यासाठी पॅथॉलॉजी दरही अल्प दरामध्ये अगदी तीस पस्तीस रुपयामध्ये सगळ्या टेस्ट होणार आहेत. पाचशे रुपये आमच्या ताईकडे नसेल सोनोग्राफी करायला तर तेही तिची व्यवस्था मोफत केली जाईल, परंतु उद्या तिला क्रिटिकल प्रॉब्लेम आहे डिलिव्हरीच्या काळात तर तिला इथनं आपल्या रुग्णवाहिकेमधून घरपोलीला नेऊन किंवा शहापूरला नेऊन तिची मोफत डिलिव्हरी करण्यात येईल.